नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. गेली 4-5 दिवस येडशीच्या रामलिंग अभयारण्यात मुक्काम ठोकून असलेला किंवा तिथं आसपास वावरत असणारा वाघोबा हा विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील <clears throat> Tipeshwar अभयारण्यातून मार्गक्रमण करत रामलिंगला पोचल्याचं वन विभागाचं म्हणणं आहे. त्या अभयारण्यापासून रामलिंगचं अभयारण्य यात जवळपास 413 किलोमीटर एवढं अंतर आहे. तिथून त्याला इथपर्यंत मार्गक्रमण करताना साहजिक गोदावरी, त्यानंतर वर पेनगंगा, मांजरा आणि तेरणा अशा नद्या पार करत प्रवास करावा लागला असावा असं एकंदरीत भौगोलिक रचनेवरून वाटतं. मग तो इकडंच का आला असावा? सहजच एका काल आम्ही सकाळी आज चर्चा करत असताना एक जण म्हणाला, यवतमाळ जवळ कळंब आहे आणि रामलिंग जवळ पण कळंब आहे, साहजिकच तो फेरफटका मारायला या कळंबकडे आला असावा असं त्यानं हसत हसत आणि गमतीशीर उत्तर दिलं. आणि खरंच मग या वाघोबाला यवतमाळपासलं कळंब सोडून धाराशिव जिल्ह्यातलं कळंब खरंच का जवळचं वाटलं असावं, हाही मग एक प्रश्न पडला. सध्या ह्या 2 दिवसात या वाघोबानं कुठल्या <clears throat> प्राण्यावर किंवा मानवावर हल्ला केल्याचं वृत्त नाही. मात्र काल दुपारपासनं आज सायंकाळपर्यंत वन विभागाच्या ट्रॅप कॅमेरे आहेत त्यातही तो कुठं दिसला असं वृत्त नाही. हा वाघोबा लवकरात लवकर परत आपल्या <clears throat> टिपेश्वरच्या अभयारण्यात त्यानं परत जावं हीच आम्हा सर्व धाराशिवकरांची मनोमन इच्छा असणार आणि तो लवकरच ही इच्छा पूर्ण करेल असं मानायला काही हरकत नाही. असो, पण 2 महिन्यापासून सुरू असलेलं बिबट्याचं आणि ह्या वाघोबाचं यामुळं मात्र शेतकरी, पशुपालक आणि सामान्य माणसं पण भेदरून गेली आहेत हे मात्र नक्की. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात भाजपचे <clears throat> आष्टीचे आमदार सुरेश अण्णा धस यांनी अगदी सभागृह दणाणून सोडलं. काल त्यांनी पीक विम्याबाबत जी कागदपत्र सादर केली त्या कागदपत्रात धाराशिव जिल्ह्यातील जवळपास 3000 हेक्टरवरील पीक विमा परळीच्या लोकांनी उतरवल्याचं त्यांनी त्या कागदावरून दिसून आलं आहे. मग आता या प्रकरणी उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपण या सर्व पीक विम्याच्या घोटाळ्याचा बारकाईनं तपास करायला लावणार असून जे पण कुणी यात दोषी ठरतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल असंही स्पष्ट केलं आहे. कारण <clears throat> 1 रुपया हा विमा शेतकरी उतरवत असले तरी या विमा कंपनीला जो प्रीमियम भरावा लागतो तो करदात्याच्या पैशातून राज्य सरकार भरत असतं, हेही विसरून चालणार नाही. त्यामुळं <clears throat> आता खरंच ह्याची सखोल चौकशी होते का नाही याकडं आता सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे, एवढं मात्र नक्की. <clears throat> मग सुरेश धसांचा रोख मुंडे बंधू भगिनीवर आहे की खरंच ह्या पीक विमा घोटाळा बाहेर काढण्याची त्यांची मनोमन इच्छा आहे, यावर आता सर्व काही अवलंबून असणार आहे. सुरेश अण्णा हा प्रश्न अगदी धसास लावतील एवढं मात्र नक्की असा आम जनतेला विश्वास आहे. असो, आता याकडे आपलं सगळ्यांचं लक्ष राहील. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.